नमस्कार मित्रांनो, तर मी आज घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी ही जुनीच पण नव्याने काटेरी वनस्पती, ज्या वनस्पतीचं नाव आहे निवडुंग. आपण खेड्यामध्ये त्याला नागफण म्हणतो, आमच्याकडे नागफण म्हणतात किंवा पुस्तकी भाषेत, वैज्ञानिक भाषेत निवडुंग म्हणतात. हे फळ खायला खूप गोड आणि फुल पण सुंदर दिसत आहे बघा. तर तुमच्या भागात याला काय म्हणतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. हा छोटासा ब्लॉग आणि ह्या वनस्पतीत वनस्पतीचे फायदे सांगायला गेलं तर हे दमा असणाऱ्या माणसासाठी खूप खूप म्हणजे खूप फायद्याचं फळ आहे. पण खाण्यासाठी हे फळ तसेच अवघड आहे. ह्या फळाला पहा पाहू शकता तुम्ही, खूप काटे असतात. हे काटे खूप नाजूक पद्धतीने काढून ते आपल्याला खावे लागतात. तसं हे मी पण खूप दिवसानंतर पाहिलेलं आहे. तर तुमच्या भागात आहे का असं फळ किंवा अशी काटेरी वनस्पती, तेही कमेंट करून सांगा. असेल तर तुम्ही याला काय म्हणता तेही सांगा. हे पहा, याला धड बूड नसते, फक्त याचे बूड म्हणजे याचे पानं पानं पानावर पानं पानावर पानं पानावर पानं अशी रचना असते. निवडुंग हे तुम्ही पाहिलं जरी नसेल तरी विज्ञानाच्या पुस्तकामध्ये नक्कीच पाहिलेलं असणार. हे पाहि हे फळावर फळसुद्धा आलेलं आहे. म्हणजे बघा, पानावर पान येऊन ह्याचं झाड तयार होतं आणि फळावरही दुसरं फळ आलेलं आहे याला. याचं फुल मी तुम्हाला दाखवू का? हे पहा, हे छोटी छोटी फुलं असताना असं दिसतं आणि त्याचंच मोठ्या फुलात रूपांतर झाल्यावर हे निवडुंगाचं फूल. हे पहा, किती सुंदर असं फुल आहे. पण हात लावायला गेलं की आबा बाबा बाबा काटे आहेत. तर मी थांबवतो आणि तोडून घेऊन जातो.